आपल्याला लहानपणापासूनच प्रत्येक गोष्टीबाबत प्रश्न पडत असतात. त्यातील काहींची उत्तरं मिळतात तर काही प्रश्न उत्तराशिवाय तसेच राहतात. परफ्यूम आणि डिओड्रंटच्या बाबतीत असंच काहीसं घडतं. या दोन प्रोडक्ट्सच्या वापराबद्दल अनेक जणांच्या मनामध्ये गोंधळ असल्याचं आपल्याला दिसतं. एकाच प्रकारच्या या प्रोडक्ट्समध्ये कोणतं प्रोडक्ट वापरणं फायद्याचं आहे किंवा त्याचा वापर योग्य पद्धतीने कसा केला जावा याविषयी अनेक गैरसमज आहेत. परफ्यूम आणि डिओमध्ये सतत कंपॅरिझन केलं जातं. फ्रेग्रन्समुळे बरेच जण या दोघांना एकच समजतात किंवा अनेकांना या दोन्हींमधील फरक ओळखताच येत नाही, तर काहींना Deo आणि परफ्यूमच्या वापराविषयी कन्फ्युजन असतं. तुम्हाला देखील परफ्यूम आणि डिओमध्ये काय फरक आहे हा प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुठे बाहेर जायचं म्हटलं किंवा अंघोळीनंतर एखाद्या प्रसंगी फ्रेश वाटण्यासाठी परफ्यूमचा वापर केला जातो. एकेकाळी फेमस असणाऱ्या अत्तराची जागा आता परफ्यूम आणि डिओनं घेतली आहे. मुळात या दोन्ही गोष्टी सुगंधी द्रव्याशी संबंधित असल्या तरी त्या एकसारख्या नाहीत हे आपण लक्षात घ्यायला हवं. घामानं येणारी दुर्गंधी रोखण्यासाठी डिओचा वापर करतात आणि काही Deo हे घामामुळे वाढणाऱ्या बॅक्टेरियांना नष्ट करण्यासाठी फायदेशीर असतात. यात हलका सुगंध देखील असतो. Deo फार काळ टिकत नाही. डिओमध्ये इसेन्शियल ऑइलचं प्रमाण हे अतिशय कमी असल्या कारणानं तो सहसा बाह्यांमध्ये किंवा छातीच्या भागावर लावला जातो. परफ्यूम बद्दल बोलायचं झाल्यास परफ्यूमचा वापर पूर्णपणे सुगंधासाठीच केला जातो. यात साधारण 15 ते 30% इसेन्शियल ऑइल किंवा अल्कोहोलची मात्रा असते, ज्यामुळे त्याचा गंध अधिक तीव्र असतो. परफ्यूमचा सुगंध दीर्घकाळ टिकतो हेही आपण लक्षात घ्यायला हवं. सहसा परफ्यूमची किंमत सुद्धा डिओच्या तुलनेत ही अधिक असते. बऱ्याचदा परफ्यूम कपड्यांवर, मानेवर, मनगटावर मारलं जातं आणि ज्यामुळे त्याचा सुगंध 6 ते 8 तास टिकतो. परफ्यूम थेट त्वचेवर मारण्याचा सल्ला मात्र दिला जात नाही आणि बहुतेक जण तेच करतात. थोडक्यात निष्कर्ष काढायचा झाल्यास परफ्यूम आणि डिओचे हे वेगवेगळे फायदे असून गरजेनुसारच त्याचा वापर करणं गरजेचं आहे. डेली यूजसाठी Deo आणि एखाद्या खास प्रसंगासाठी, कार्यक्रमासाठी मात्र परफ्यूमची निवड तुम्ही करायला हवी. तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.